सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे शहाण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळी रॉयल गँग टीम अर्जुन रावांच्या बेडमध्ये घुसली आणि कुठून सुरुवात करावी हे समजत नव्हतं. फक्त हनीमूनची तयारी करायची असती तर तो भाग वेगळा होता, पण इथे तर हनीमूनची वाट लावण्याची तयारी करायची होती, ती सुद्धा रॉयल वाट. आणि मग चैतन्य म्हणाला, सचिन इथे करवत सापडेल का? तसं तोंडाचा आ वासून सचिन म्हणाला, ए भाड्या, आता काय घराचे खांब कापतोस की काय? आणि छत कोसळण्याचा तुझा प्लॅन आहे की काय? चैतन्य म्हणाला, नाही रे, मी काय म्हणतो राहुल, या बेडचा एक पाय कापायचा का? म्हणजे हनीमूनच्या धुंदीत हवेत असणारे अर्जुनराव झटके द्यायला लागले की आपोआप खाली येतील जमिनीवर. तसा राहुल थोडा हसला आणि म्हणाला, चैतन्य यार, हे जरा अति होईल ना, आपल्याला इतकी जास्त वाट नाही लावायची. क्यूट वाटेल, हसू येईल, काहीतरी मेमरीज तयार होतील, असं काहीतरी करायचं आहे फक्त. आणि त्याला रात्रभर काहीच करू द्यायचं नाही, हे असं नाही ना होऊ शकत चैतन्य. अभि म्हणाला, हो ना, कारण अर्जुनचं ऑलरेडी जे व्हायचं होतं ते सगळं झालेलं आहे आणि एक पोरगंसुद्धा झालेलं आहे. चैतन्य म्हणाला, पण त्यानं आपल्यासोबत केलं त्याचं काय? मग आपण पण त्याची अशीच वाट लावायची. सचिन म्हणाला, चैतन्य इतकं पण सूडबुद्धीनं पेटायचं नसतं रे. मग चैतन्य म्हणाला, आता तुम्हीच सांगा काय करायचं. आणि मग सचिन म्हणाला, हे घे गुलाबाची फुलं आणि ती बेडशीट अंतर बेडवर. मग आता अभि म्हणाला, ए मी हार्ट काढतो गुलाबाच्या फुलांचा बेडवर. आणि अभि गुलाबाच्या पाकळ्या पसरून हार्ट काढू लागला. सचिनने बेडवर चढून फुलांच्या माळा सोडल्या. तशा गुलछडीच्या फुलांचा सुगंध रूमभर पसरला. हा हा हा, काय सुगंध येतोय फुलांचा, असं म्हणून राहुलनं छाती भरून सुगंध घेतला. आणि चैतन्य म्हणाला, ए राहुल, त्याच्या फुलांचा सुगंध घेऊ नकोस, त्याला नाही आवडणार. भाड्याला एवढी सगळी पोतभर फुलं आहेत तरी कमी पडतील. आणि आता इकडे अर्जुन हॉलमध्येच मोबाईलवर चावट रील्स बघत बसला होता नवरा बायकोच्या. यांना दुसरं काही आवडतच नाही, फक्त नवरा बायकोचे जोक. मधूनच हसत होता एकटा एकटाच आणि रात्रीची आतुरता वाढवत होता. इतक्यात मेघा बाहेर आली आणि पुन्हा बर्फ घेऊन निघाली. आशू रडत होता. अर्जुन म्हणाला, मेघा काय झालं, तो का रडतोय? ती म्हणाली, भाऊजी अहो बहुतेक ना त्याची मांडी खूप दुखत आहे. अर्जुन म्हणाला, हो का, मी येऊ बघायला? मेघा म्हणाली, नाही हा भाऊजी, आम्ही काय ते बघून घेतो, आता ताईशी अजिबात बोलायचं नाही तुम्ही. अर्जुन म्हणाला, आता तुम्ही काय बघणार आहात?
आणि मयूला बघितलं तर ती काही कमी होणार आहे का चंद्राच्या कलेसारखी? त्याच्या बोलण्यानं हसून मेघा म्हणाली, तुमचं बरोबर आहे, पण तो रूल असतो, नवरा बायकोनं बोलायचं नाही. बरं. अर्जुन पुन्हा गप्प बसला आणि म्हणाला, आता आमचं काय राहिलं आहे बघायचं कुणास ठाऊक, म्हणून हे इतके सगळे रूल बनवत आहेत. सगळंच तर बघून झालंय, पण आता तेच नव्यानं बघायचं आहे खूप दिवसांच्या विश्रांतीनंतर. आणि अर्जुनरावांचं हृदय तर आताच धगधग करायला लागलं. पण एकीकडे आशूच्या काळजीने त्याचा जीव खालीवर होत होता. आशूला डॉक्टरकडे न्यावा का असं त्याला वाटलं आणि म्हणाला, आमच्या रॉयल गँगमधल्या भाड्यांनी लग्न केली पण एक पण डॉक्टर बायको केली नाही, नाहीतर घरच्या घरी इलाज झाला नसता का? आणि हे बेनं जर रात्रभर असंच ओरडायला लागलं तर माझ्या हनीमूनचा सत्यानाश झाला म्हणूनच समजा. आधीच बायको कंटाळली आहे दिवसभराच्या दगदगीनं. यार माझं काही चुकलं की काय आजच हनीमूनचा मुहूर्त काढून? अतिघाई संकटात नेही, असं तर होणार नाही ना माझ्या बाबतीत? नाही, असं व्हायला नको, नाहीतर माझा सगळा मूड जाईल. आधीच बायकोच्या विरहानं खूप तळमळतोय असं म्हणून तो विचारात गुंतला. आणि आता इकडे आज चैतन्य म्हणाला, ए राहुल, अर्जुनला काही टिप्स नाही का द्यायच्या हनीमूनच्या? तो कसा दरवेळी आपल्या सगळ्यांना टिप्स देतो. राहुल म्हणाला, चैतन्य तू अजूनही विसरतोस का? अरे त्याचं सगळं झालंय ऑलरेडी. तो वेगळा आहे रे आपल्यापेक्षा. आपण पहिलारू होतो, पहिल्यांदाच लग्न, पहिल्यांदाच हनीमून आणि पहिल्यांदाच बायकोचा स्पर्श अनुभवत होतो. आणि तो अनुभवी होता म्हणून आपल्याला टिप्स देत होता की पहिल्या रात्री काय करायचं आणि काय नाही. पाठ कोणी टेकवायची अगोदर, बायको पुढे हार मानायची नाही. पण याची गोष्ट वेगळी आहे ना, यानं लग्न झाल्यापासून आतापर्यंत हजार वेळा पाठ टेकवली आणि हजार वेळा टेकवायला लावली असेल. आणि बायकोवर त्याचा वचक किती आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. त्याची बायको सुतासारखी सरळ आहे, मग आता अजून त्याच्या बायकोला काबूत ठेवण्याचे काय मंत्र देणार आपण त्याला? तो भल्या भल्यांना सरळ करतो आणि तोच सगळ्यांना टिप्स देतो, त्यामुळे त्याला टिप्सची गरज नाही. मग राहुलनं कोमलला हाक मारली आणि म्हणाला, मसाले दूध तयार करायला सुरुवात करा. तसं त्या रूममधलं सगळं ते वातावरण पाहून कोमलच लाजायला लागली आणि राहुल तिला लाजताना बघून म्हणाला, गुलाबो तुला काहीतरी आठवतंय का? आपला हनीमून आठवतोय ना? ती म्हणाली, हो ना, आणि आपण दोघे कसे गुलाबी गुलाबी झालो होतो तेही आठवते. मग ती म्हणाली, अहो मी काही मदत करू का? राहुल म्हणाला, नको ग, झालंय सगळं, तुम्ही फक्त मसाले दूध तयार करा. आणि चैतन्य म्हणाला, आणि बरं का कोमल वहिनी, दूध चांगलं आटू द्या आणि त्यात बदाम पिस्ते थोडे जास्तच घाला, मला आवडतात ना म्हणून.
अभि म्हणाला, चैतन्यराव, सुहागरात नक्की कोणाची आहे, तुमची की अर्जुनरावांची? चैतन्य म्हणाला, सुहागरात तर अर्जुनरावांचीच आहे, पण थोडं थोडं दूध आपल्या वाट्याला आलं तर काय हरकत आहे, आणि आपण पण कोणाचे तरी सुहाग आहोत. आपली सौभाग्यवती जवळ आहे, मग आपलीही सुहागरात होऊ शकते, हो की नाही राहुल? असं म्हणून हसून चैतन्यने राहुलच्या खांद्याला खांदा देत एक झटका दिला. तशी कोमल खूप लाजली आणि किचनमध्ये पळाली. आणि तिला पळताना पाहून अर्जुन म्हणाला, आता हिला काय झालं, इतकी काही लाजत आहे? हम्म, बहुतेक हिच्या पैलवानानं काहीतरी चावटपणा केला असेल. पण माझं लाजाळूचं झाड बाहेर का येत नाही? हे नवरा बायकोचे चावट जोक ऐकून ऐकून मला पण चावटपणा करू वाटायला लागला आहे, पण बायको बाहेर येतच नाही आणि मलाही आत येऊ देत नाहीत. मग मी कोणासोबत चावटपणा करू? कोमलसोबतच करतो. आणि बोलता बोलता तिच्याकडून आतमध्ये नक्कीच चाललंय काय याची तरी खबर कळेल असं म्हणून अर्जुन किचनमध्ये गेला आणि म्हणाला, कोमल काय चाललंय, काय करतेस? कोमल म्हणाली, जीजू तुमच्यासाठी मसाले दूध बनवत आहे, तुम्हाला काही हवंय का? अर्जुन म्हणाला, हो पाहिजे. ती म्हणाली, काय पाहिजे सांगा, आत्ता देते. अर्जुन म्हणाला, प्रॉमिस? कोमल म्हणाली, प्रॉमिस जीजू, मागा तरी काय पाहिजे? आणि अर्जुनराव म्हणाले, बायको पाहिजे. तशी कोमल खूप हसायला लागली आणि म्हणाली, जीजू तेवढं सोडून बोला, आणि आता तासा दोन तासात तुमची बायको तुमच्याकडेच येणार आहे, इतका पण धीर धरवत नाही का? इतके कसे हो रोमॅन्टिक तुम्ही? अर्जुन हळूच हळूच खडा टाकत म्हणाला, तुझा नवरा आहे का रोमॅन्टिक की सारखा रागवतच राहतो तुला? कोमल, माझी निवड चुकली का गं? उगीच तुझं लग्न राहुल सोबत करून दिलं. आणि कोमल म्हणाली, होय हो जीजू, खूप रागवतात राहुल मला, पण माझी पण चूक असते ना, म्हणून रागवतात, मी खूप चुका करते. आणि अर्जुनराव फोडा आणि राज्य करा ही नीती वापरून तिच्या बाजूने बोलत म्हणाला, तसं नाही कोमल, तू खूप हुशार आहेस, टॅलेंटेड आहेस, फक्त राहुल तुझ्या टॅलेंटला वाव देत नाही, सतत तुला धाकात ठेवत असतो. आणि कोमल म्हणाली, हो ना जीजू, तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण आता काय करणार ना, नवरा आहे, त्यांचं तर ऐकावंच लागणार ना. अर्जुन म्हणाला, बरं कोमल, आत काय चाललंय गं, तू नाही गेलीस मदत करायला? कोमल म्हणाली, नाही ना, रॉयल बॉयज लेडीजना आत येऊ देत नाहीत, फक्त दूध बनव असं म्हणाले, आणि दुधात भरपूर बदाम घालायला सांगितले आहेत चैतन्य भाऊजींनी. अर्जुन म्हणाला, ते ठीक आहे गं, पण नक्की काय काय करत आहे ते तयारीमध्ये, तुला काही आयडिया आहे का? आणि कोमल आता म्हणाली, जीजू मला कळतंय बरं का तुम्ही इतका मस्का का मारताय, पण मी तुम्हाला काहीही सांगणार नाही, तुमची हनीमूनची गंमत होणार म्हणजे होणार. आणि अर्जुन कपाळावर हात मारत गुपचूप परत आला. आता जवळजवळ सगळी तयारी होतच आली होती आणि आज इंजिनियर असलेल्या अभिनं सगळ्यात जास्त लीड घेतली होती.
आणि आता रूमभर मेणबत्ती लावल्या आणि हात झाडतच चौघेही बाहेर आले आणि गालात थोडे थोडे हसत होते. त्यांचं ते गूढ रहस्यमय हास्य बघून अर्जुनने मनातच विचार केला की नक्कीच काहीतरी हटके केलं आहे यांनी, पण नक्की काय केलं असेल याचा अंदाज तो बांधू लागला. दूधही रेडी झालं आणि तिकडे मयुरीची तयारीसुद्धा चालू होती. आता मयुरीला खूप कंटाळा आला होता पुन्हा सगळे दागिने चढवण्याचा. ती म्हणाली, ए ऐका ग, काही नका करू, आम्ही कुठे नवीन आहोत, मला आता फार कंटाळा आला आहे. मेघा म्हणाली, ताई तुम्ही थोडं झोपता का, म्हणजे रात्रभर जागायला एनर्जी येईल ना तुम्हाला, कारण अर्जुन भाऊजी तुम्हाला झोपू देणारच नाहीत. किती उतावीळ आहेत ते, तुम्ही बघितलं ना? कोमल म्हणाली, हो ना, मघाशी मला म्हणत होते की मला काहीतरी पाहिजे. मी म्हणाली काय पाहिजे, तर म्हणाले बायको पाहिजे. तशा सगळ्याजणी हसल्या आणि मिताली म्हणाली, ताई आणि तुम्ही काहीच करू नका, सगळे दागिने तर एक एक करून अर्जुन भाऊजीच उतरवणार आहेत आणि अंगावर फक्त मंगळसूत्र उरणार आहे, बांगडीसुद्धा राहणार नाही, कळलं का? तशी मयुरी लाजली आणि लता म्हणाली, पण ताई आता मात्र तुम्ही भाव खायचा, कळलं, लगेच विरघळून मिठीत जायचं नाही. आता सगळ्या रॉयल लेडीज मयुरीला हनीमूनच्या रॉयल टिप्स द्यायला लागल्या. मेघा म्हणाली, पहिल्यांदा तर तुम्हीच त्यांना शरण गेला होता बरोबर? मयुरी म्हणाली, हो ना, त्यांनी माझी मनधरणी केलीच नाही. कोमल म्हणाली, ताई तुझी अशी इच्छा होती ना जिजूंनी तुझी मनधरणी करावी आणि मग तुमचा संसार सुरू व्हावा. मयुरी म्हणाली, हो, पण अर्जुनराव कधीतरी माझी मनधरणी करतील का? प्रेम करतील पण मनधरणी अजिबात नाही. कोमल म्हणाली, करतील ते नक्की तुझी मनधरणी करतील, पण तू अजिबात शरण जाऊ नकोस, समजलं? आणि मग लता म्हणाली, मग ताई तुमची ही इच्छा या निमित्ताने पूर्ण व्हायलाच पाहिजे. तुम्ही भाऊजींची इच्छा पूर्ण केली ना, त्यासाठी इतका मोठा लग्नाचा घाट घातलात, मग त्यांनी ही तुमची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. आणि हो, मुदिखाईचं काहीतरी गिफ्ट घेतल्याशिवाय अजिबात तोंड दाखवायचं नाही. मयुरी म्हणाली, असं पण असतं का? मितू म्हणाली, हो, असंच करायचं असतं, कारण हीच एक रात्र आहे जेव्हा नवरे आपलं म्हणेल ते ऐकतात आणि मग त्यानंतर आयुष्यभर आपल्यालाच ऐकावं लागतं. आणि मितालीच्या तोंडातून हे शब्द ऐकून मेघा तिच्याकडे आश्चर्यानं बघत म्हणाली, मितू हे तू बोलतेस? तू कधी गं ऐकलंस अभिभाऊजींचं? बिचारे अभिभाऊजी किती गरीब आहेत, एका शब्दानं बोलत नाहीत तुला.
नाही तर आमचे नवरे जरा काही तिरका शब्द बोललो तर वरात काढतात सरळ सरळ. आणि मितू म्हणाली, काही नका सांगू त्याचं, पक्का दोन तोंडी आहे तो, दुनियाला भारी आणि बायकोला आरी. तुम्ही हे विसरताय का की तो सुद्धा रॉयल बॉयज आहे? सुरुवातीला तो ऐकायचा माझं, नाही असं नाही, पण त्याच्याही मनाविरुद्ध जर मी काही केलं तर खूप चिडतो, लवकर लवकर ऐकत नाही. आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, एका शब्दानंही तो बोलत नाही मला आणि न बोलूनच माझी जिरवतो. तशा सगळ्याजणी हसायला लागल्या. आणि मेघा म्हणाली, मग तू कशी त्यांना मनवतेस? मितू म्हणाली, झालेली चूक दुरुस्त करते आणि मग लोटांगण घालून वंदन करून त्याला नमस्कार करते आणि मग चमत्कार होऊन तो प्रसन्न होतो. आता सांगा, तो जर माझ्याशी खूप खूप भांडला असता तर मी त्याला लगेच सोडून सुद्धा गेले असते चिडून माहेरी. पण तो काही बोलतच नाही तर कसं सोडायचं त्याला मग? एका साध्या चुकीमध्ये सापडत नाही तो. आणि आईला एकदा फोन केला आणि म्हणाले, मी येते तुझ्याकडे. आई म्हणाली, का, काय झालं? मी म्हणाले, अभि काही बोलत नाही माझ्याशी. आणि आई म्हणाली, अगं मग बरं आहे की, इतर मुली नवरा खूप बोलतो म्हणून तक्रार करतात आणि तू तो काहीच बोलला नाही तरी काय येशील माहेरी? त्याची काही चूकच नाही ना. आता बोला, आता काय करायचं? असं आहे अभि छुपा रुस्तम. आता सगळ्याजणी खूप हसायला लागल्या. एकेका रॉयल बॉईजचं ऐकावं ते नवलच, असं मेघा म्हणाली. आणि पुढे म्हणाली, आमच्यात तर साबण वाया गेलेली सुद्धा चालत नाही. लगेच साबणाची सगळी कुंडली माझ्यासमोर मांडली जाते आणि वाया गेलेल्या साबणात काय काय धुतलं असतं याचं अकाउंट केलं जातं. तरी बरं, मला त्याच्या स्वभावाची लहानपणापासूनच कल्पना आहे आणि सवयसुद्धा आहे, म्हणून मला काही वाटत नाही. आणि मयुरी म्हणाली, पण प्रेम भरभरून करतात ना चैतन्य भाऊजी, खरं खरं बोल. आणि कोमल म्हणाली, आणि मेघा, पण त्यांचं प्रेम तू वाया जाऊ देऊ नकोस हां, अगदी पदर पसरून घेत जा, अजिबात खाली सांडू देऊ नको एकही थेंब, नाहीतर भाऊजी त्याचंही अकाउंट ठेवतील. तशा सगळ्याजणी खूप खूप मोठ्यानं हसल्या आणि त्यांचा आवाज बाहेरपर्यंत आला. आणि बाहेर बसलेले सभ्य रॉयल बॉयज म्हणाले, काय वेडबीड लागले का काय या बायकांना, वात्रट कुठल्या, कसले विचित्र हसतात यार. अर्जुन म्हणाला, राहुल तुझ्या बायकोचा जास्त आवाज येतोय. राहुल म्हणाला, ए माझ्या नाही, चैतन्याच्या बायकोचा जास्त आवाज येतोय. आणि चैतन्य म्हणाला, माझ्या नाही, सचिनच्या बायकोचा जास्त आवाज येतोय. आणि सचिन म्हणाला, माझ्या बायकोचा आवाज जास्त येतो पण माझ्याशी भांडताना.
आता सगळ्यात जास्त आवाज येतोय तो अभिच्या बायकोचा. आता अशीच सगळ्यांची टोलवाटोलवी चालली होती. आणि अर्जुन म्हणाला, मग एक काम करा ना भाड्यांनो, नुसते बघताय काय, घ्या आपल्या आपल्या बायका बाहेर आणि हिंमत असेल तर करा त्यांचं तोंड बंद तुमच्या तोंडानेच. बोला, आहे का हिंमत? आणि राहुल म्हणाला, तुझी आहे का हिंमत? अर्जुन म्हणाला, आहे, पण मी जे करीन ते बघण्याची तुमच्यात हिंमत आहे का? बोला, आत्ता जाऊ का आत? मी सिरियसली बोलतोय हा राहुल. आणि चैतन्य हसून म्हणाला, ओ अर्जुनराव, कूल डाऊन कूल डाऊन, जरा थंड घ्या, इतकी आग नका लागू देऊ तुमच्यात. आता थोड्या वेळाने तुम्हाला तेच करायचे, मग रात्रभर तोंडानं तोंड क्लोज करा, नाहीतर सगळंच ओपन करा, आम्हाला काय करायचंय. तसे सगळे हसले. आणि सचिन म्हणाला, पण अर्जुन लक्षात ठेव, सेकंड इनिंग असली तरी पहिल्या बॉलला सिक्सर मारायचा नाही. आधी खेळपट्टी चांगली तयार होऊ दे, मग बॉलला थोडा खेळवत खेळवत ठेव, त्याला जरा रुळू दे खेळपट्टीवर, वाटल्यास एक दोन बॉल वायासुद्धा जाऊ दे, रन काढायची गडबड करू नकोस. आणि मग एकदा का तुझी बॅट तळपली की मग तुझा जलवा दाखव. असंच करशील ना? आता अर्जुन थोडा हसला आणि म्हणाला, सचिन तू माझ्यासारख्या मुरलेल्या खेळाडूला टिप्स देतोस म्हणजे सूर्याला काजव्यानं प्रकाश दाखवल्यासारखं होत नाही का? चैतन्य म्हणाला, तुझं बरोबर आहे अर्जुन, पण मित्रत्वाच्या नात्यानं सांगणं आमचं कर्तव्य आहे, बाकी तुझी मर्जी, कारण बॅट तुझी, बॉल तुझा आणि बल्ले बल्ले पण तुझीच होणार आहे. तसे सगळे हसले. आणि मग पुन्हा चैतन्यच म्हणाला, पण अर्जुन खेळपट्टीवर जास्त पाणी पाडू नकोस हां, जास्त ओली करू नकोस. राहुल म्हणाला, का, तुला तुझी मॅच खेळायची आहे का पुन्हा त्या खेळपट्टीवर? चैतन्य म्हणाला, नाही रे, त्याचंच एकदा मॅच खेळून मन भरणार नाही ना, आठ दिवस तरी वापरायला होईल ना तीच खेळपट्टी, म्हणून म्हणालो. आणि अर्जुन म्हणाला, ए पण मला सांगा, सगळं व्यवस्थित केलं आहे ना, आणि सगळी फुलं वापरली का? चैतन्य म्हणाला, हो सगळी वापरली, अगदी चाटून पुसून, पण फक्त एक एक गुलाबाचं फूल तेवढं उचलून घेतलं आहे आम्ही आमच्या स्वीट हार्टसाठी. तुझी काही हरकत आहे का? आणि अर्जुन म्हणाला, नाही रे बाबा, माझी कशाला हरकत असेल, मी तर म्हणतो आपल्या आपल्या बायका उचला मिठीमध्ये आणि जाऊन तुम्ही सुद्धा हनीमून करा. राहुल म्हणाला, अर्जुन भाड्या, काम झालं की हो लांब, असं करणार आता तू आमच्यासोबत? हकलतोस की काय आम्हाला? अभि म्हणाला, आम्ही असे जाणार नाही अर्जुनराव, लक्षात ठेवा. आणि चैतन्य म्हणाला, आणि बॅचलर पार्टीचं काय बोल, तुझी बायको आली ना आता घरात, कधी देतोस सांग. आणि अर्जुन म्हणाला, उद्याच प्लॅन करूया, एक हॉटेल निवड तूच आणि संध्याकाळी या सगळे तिथे जोडी जोडीनं. तसे सगळे खुश झाले. आणि अर्जुन म्हणाला, पण जर आज रात्री सगळं माझ्या मनासारखं झालं तर? चैतन्य म्हणाला, अजिबात नाही, ते तुझं तिकडं काही का होईना, बॅचलर पार्टी कॅन्सल करायची नाही. तुझं तुझं कौशल्य वापरून रन आउट व्हायचं, कॅच आउट व्हायचं का सेंचुरी मारायची ते तुझं तू ठरव. उगीचच ऑडियन्सला दोष द्यायचा नाही आणि वड्याचं तेल वांग्यावर काढायचं नाही. मी आता काही ऐकणार नाही. अर्जुन हसून म्हणाला, बरं बाबा, तुझी पार्टी डन. आणि मग सगळेजण पुन्हा एकदा त्या सजवलेल्या रूमवरून शेवटचा हात फिरवायचा म्हणून आत गेले. आता इकडे रॉयल लेडीजसुद्धा मयुरीचा मयुरीला चांगलाच दम देऊन तिच्यामध्ये हवा भरत होत्या आणि तिला चांगलंच फुगवत होत्या. आणि आता अर्जुनराव विरोधात एक नाही तर दोन दोन कट शिजत होते. आणि यातून अर्जुनराव त्या कटाला शह देऊन सही सलामत सुटून कसे हनीमून साजरा करणार होते कुणास ठाऊक. आणि त्यात सगळ्यात नाजूक मामला म्हणजे बायकोचा कंटाळा. ती दगदगीनं खूप थकायची आणि लगेच झोपायची. आणि आता त्यात अर्जुनरावांनी केलेला केमिकल लोचा. आता या केमिकल लोचाने अर्जुनरावांच्या हनीमूनचा लोचा करू नये म्हणजे मिळवली तेवढी एकच भीती अर्जुनरावांना वाटत होती. नाहीतर बाकी असे हजारो कट केले त्यांच्या विरोधात तरी त्यांना घंटा फरक पडत नव्हता, कारण ते सगळ्यांना पुरून उरतात आणि त्यांना जे हवं तेच करतात. आणि जर त्यांनी तसं केलं नाही तर मग ते अर्जुनराव कसले. आणि मग रूममध्ये मसाले दूध ठेवण्यात आलं. इकडे मयुरी सुंदर अशी तयार होत होती आणि कशी असेल अर्जुनरावांची सेकंड इनिंगमधली पहिली रात्र याची कल्पना करूनच त्यांचं हृदय धकधक करत होतं.